निमसोड शितोळे नगर एक पारंपरिक मैदान आणि या पारंपरिक मैदानात गुलाल पात्र झालेला नवीन चेहरा. काय ओळख चेहऱ्याची?
स्पायडर नाव आहे त्याचं.
स्पायडर?
हो.
असं का नाव ठेवलं स्पायडर?
स्पायडर म्हणजे तो एवढा विचित्र आहे की त्याचा तो कधी जागेवर थांबत नाही.
हां, आत्ता त्यामुळे बघितलं.
हां, तुम्ही आता आला तर बघा काय करत होतो.
हां,
आला तर मैदानात बसणार नाही, खाणार नाही, पाणी पित नाही.
हो. कुठलं गाव?
आम्ही पुण्यावरून आलो आहे, दरेवाडी सोमुर्डी गाव.
बर, मग आता सगळ्यात महत्त्वाची ती खरेदी कुठली आहे?
त्याची खरेदी इकडं सलगरमधली आहे.
होय. शिकवलं कोणी वासराला?
शिकवलं ह्या बैलाने, हा बैल आहे राजा.
होय, राजा. पहिल्याच मैदानात एवढ्या मोठ्या मैदानात गुलाल का? का अजून गुलाल घेतलेत त्यानं? कामगिरी काय राहिलेलं?
हां, त्याची 16-17 गुलाल आहे त्याची आदत दोषात, पण मोठ्या ओपनच्या मैदानात महाराष्ट्र केसरी मैदानात पहिल्यांदा राहिला.
पहिलाच गुलाल.
हो.
काय सांगाल, कशा पद्धतीनं प्रवास राहिलेला आहे, तुम्ही काय करता ते सांगा.
आम्ही सगळे म्हणजे आता हे मार्केटला असतात, आम्ही कामाला आहे. आपला मांडवाचा व्यवसाय आहे, हा कामाला असतो. आमचे गणेश शेठ आहेत, त्यांचा येवले अमृतुल्यचा ही आहे फ्रँचायसी आहे चिंचवडला.
फ्रँचायझी. बर, पायरा कोणाबरोबर होता?
रायफल भाई अडावर गुणवरे.
होय. कुणी केला होता पायरा?
हबावे अविनाश कुराडे, दिनेश शेंडकर आणि ते रोहन जांभळे ह्या तिघांनी बोलणं करून केला पायरा तो. त्याचे मालक आहे ते बाई अडावर गुणवरे आणि रोहन जांभळे.
काय सांगितलं पायरा करताना?
पायरा करताना म्हणजे आपण त्यांना पहिल्यांदाच फोन केला. आपण त्यांचा बैल आपण परवा दिवशी पाहिला होता मोरगावमध्ये पळताना, तर बैल चांगला पळताना वाटला. त्यांना फोन केला, म्हणलं शेठ बैल पाहिजे आपल्याला. आमचं मेन म्हणजे नियोजन होतं दुशाला पळायचं, पण त्या आमची चूक बोलीने असा एक बॅनर होता तो आम्ही दुशाचा बघितला, तो पुढल्या महिन्यात 5 तारखेला आहे, तर त्याचं नियोजन म्हणून आम्ही केलं होतं.
बर.
पण नंतर मग रोहन शेठला फोन केला आम्ही, आयला म्हणलं ते दुशाचं मैदान पुढल्या महिन्यात आहे, तर आपण उद्या पळूया का, तर ते म्हणले चालेल. मग असं बोलून मग झाला तो पायरा.
बर, पायऱ्याचं नियोजन तुम्हीच का बघताय सगळं?
हो, आपणच बघतो.
बर, आता मला सांगा की ओपन मैदानात हे पहिलाच गुलाल, तर ज्यावेळेस वासरू आदत असतं त्यावेळेस गुलाल भरपूर होतात, पण ओपनमध्ये ते कॉम्पिटिशन वाढतं, तर पहिला गुलाल घेताना आदतमधून ओपन कसा प्रवास होता, थोडं प्रवासाबद्दल सांगा.
हो, प्रवास म्हणजे आदतला आम्ही आहे ना भरपूर गुलाल घेतले. आम्ही ओपनला आज दुसऱ्यांदा बैल आणलाय आपला. पहिल्यांदा हा आपण आणला होता जेजुरीमध्ये, तिथं आपली गाडी 1 फुटाने मागं सरली आणि झेंडा पडला, तर आपली गाडी तरी पण 1 फुटाने घासाघाशीत पुढे उतरली होती. त्याच्यातून नंतर आपण दुसऱ्यांदाच इकडं ओपनला आणला आणि आपली गाडी फायनलला पात्र झाली.
कसा आहे? हां, कसा स्वभाव आहे स्पायडरचा?
तो जरा म्हणजे प्रेमळ पण आहे आणि तसा रागीट पण आहे. तो मेन विषय म्हणजे आमच्या दोघा चौघांशिवाय कोणाला जवळ येऊन देत नाही.
येऊन देत.
हां,
बरं, आता खरेदी किती झाली याची?
खरेदी म्हणजे जास्त नाही त्याची, एक 70-80 हजाराची खरेदी आहे. 7 महिन्याचा होता आणि एवढा रागीट होता की 5 कासऱ्यावर होता तो.
बरं, एवढ्या लहान वयात.
हां, आणि आम्ही त्याला आत्तापर्यंत एक तर अशी थाप पण नाही मारलेली, एवढा त्याला आम्ही प्रेमाने जपलाय.
होय. बरं, आता कसं एवढ्या मोठ्या मैदानात राहिला ही साधारणपणे मागणी होतेच, तर कशा पद्धतीनं द्यायचे, कशा पद्धतीनं काय?
नाही द्यायचं नाही आपलं, समजा एखादा चांगला माणूस भेटला तर आपण करार करू शकतो त्यासोबत.
हां हां
देण्यासाठी आपल्याला भरपूर मागणी आली होती, त्याला 10 लाखापर्यंत मागणी आली होती, पण आपल्याला काय द्यायचा नव्हता.
हां. बरं, योग्य.
हां, समजा कराराला जर आपल्याला चांगला माणूस भेटला, हां करू आपण.
हां हां, योग्य पद्धतीनं असलं तर तुम्ही बोलताय. चालेल चालेल. पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा आणि ह्या वस्त्राचं नाव सांगा.
माझं नाव अविनाश कुराडे, ह्याचं नाव स्पायडर, सोमुर्डी दरेवाडी.
कुठला आहे स्पायडर? दरेवाडी.
हां, त्याची खरेदी आशफाक फिरजादे लेंगरेतली, ते आत्ता नाव लक्षात आलं.
चालेल चालेल. हां हां.
त्यावेळेस काय त्यांनी बी आपल्याला देताना चांगल्या मनाने दिला म्हणून आज तो पळतोय.
बर.
त्यांचं बी नाव घेणं गरजेचं आहे.
वा वा वा. चालेल चालेल. जास्त वेळ घेत नाही, फायनलला पळायला जायचं असतं. पण ओपन मैदानात एवढं मोठं यश मिळावले स्पायडरनं, बघू शकता मित्रांनो. गुलाल पात्र झालेला नंदी, नवीन चेहरा. सांगा, ओळख सांगा.
निमसोडचा कॅप्टन आहे.
बर.
हां, माझं नाव चेतन कचरे, मायणीचा आहे मी.
होय.
आमच्या दाजींचा बैल आहे.
हो.
हां.
कुठनं घेतलाय?
हे देवा डायव्हर माळशिरस भैया चोरमले त्यांच्याकडून माळशिरस.
होय.
हां.
किती दाताला आत्ता कसा आहे?
आता चौसा दाताला आहे.
चौसा आहे. पायऱ्यात नियोजन कुणी केलेलं?
पहिऱ्याचं नियोजन पप्पू गाडगे त्यांनी केलं होतं.
होय. चित्राबरोबर पळाला ना?
चित्राबर पळाला.
ह्याच्या अगोदर कुठं गुलालात राहिलेला बैल?
ह्याच्या अगोदर बऱ्याच जाग्याला गुलाल आदतमध्ये असताना ओपनचं गुलाल बरेच आहे त्याचं. ह्या गेल्या 25 तारखेला बी गुलालात राहिला सातेवाडी मैदानात.
सातेवाडी.
हां.
पण एवढ्या पारंपरिक मैदानात हा पहिलाच गुलाल का मोठ्या मैदानात?
मोठ्या मैदानात ह्या फाटीला 2-3 गुलाल आहेत. आदत असताना ओपनचं गुलाल आहेत 2-3.
1.5 लाखाचे, 1.5 लाख.
काय काय म्हणताय?
ज्यावेळेस हा कॅप्टन आदत होता त्यावेळेस ह्याच मैदानाला ओपनचं मैदान पडलं होतं आणि पहिलं बक्षीस आहे ना 1.5 लाख रुपये होतं. त्या मैदानात आहे ना रिक्सर 3 फेरे पण आम्ही 5 नंबर केला होता.
बर. अजून सगळ्यात महत्त्वाचं दाताला सांगितलं तुम्ही चौसा आहे, तर कशा पद्धतीनं नियोजन? आता गावचं मैदान असल्यामुळे सगळं दडपण असतं, तर कशा पद्धतीने नियोजन झालेलं? पायरा कुठले कुठले, चित्र्यावर पळायला पण अगोदर कसं नियोजन झालेलं की?
नियोजन आम्ही हे मैदान एक महिन्यापूर्वी पडलं होतं. नियोजन आम्ही एक महिन्यापासून करतोय. कदमवाडीला आम्ही नियोजन केलं, परत आम्हाला शितोवाडीला पायरा नव्हता. कदमवाडीला मैदानात पळालो तरी आम्हाला कॅप्टनला पायरा नव्हता. पण आमचे पप्पू गाडगे यांनी मागल्या 2 दिवसात यांना पायरा घडवून आणला आणि आज गुलालाच पात्र झाला.
ड्रायव्हर कोण होता?
छोट्या ड्रायव्हर माळेगावचा.
माळेगाव. अगोदर छोटा ड्रायव्हर यांनी पळवलेला ह्या पहिल्यांदाच पळाला.
नाही पळवलेला, पहिल्यांदाच पळवला आहे.
पुन्हा एकदा ओळख सांगा, नंदीचं नाव सांगा आणि कुठलं आहे ते सांगा.
सम्राज्ञी सोमनाथ सांगवे यांच्या नावावरती पळतो.
हां, आणि बैलाचं नाव?
निमसोडचा एक बैल कॅप्टन.
कॅप्टन. मित्रांनो, कॅप्टनचं अभिनंदन, पूर्ण टीमचं अभिनंदन.
ह्याच्या नावावरती पळतो.
बरं, मुलीच्या नावावर पळतो आणि भरपूर बैलगाडी मालक आहेत, आपल्या घरच्या लक्ष्मीच्या नावावर पळतात, यश भेटतं.
या इकडे पलीकडे.
तर अभिनंदन आहे कॅप्टनचं आणि तुमच्या टीमचं.
आणि आज ते रणजित सरांच्या नावावरती पळाला.
धन्यवाद.
आज आहे ना स्वर्गवासी रणजित सरांच्या पळालेला बैल.
काय म्हणताय?
आज स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांच्या नावावरती पळाला.
का का पळ कारण का नोंदवण्याचा?
आज त्यांच्याच नावाचे आणि ते आमच्या गावाचं एक आदित्य देशमुख त्यांचं नाव होतं आणि त्यांनी पावती टाकलेली. त्यांची इच्छा होती की आमच्या नावावरती पळावा बैल.
नाही नाही, कन्फ्युजन झालं. अजून एक नंदी गुलाल पात्र झालंय. ओळख सांगा ह्या नंदीची.
रायफल.
कुठल्या गावचा आहे?
गुणवरे आणि जांभूळवाडी.
होय. तुमचं नाव?
भैया ड्रायव्हर गुणवरे.
तुम्ही नियोजन करताय?
हो.
कुठं कुठं हे जे अजून कामगिरी राहिलेली आहे, कशी राहिलेली आहे आणि गुलाल पात्र घेतलेलं आहे ती सांगा.
बैल 99% कडनच राहतो. आरबोडीला एक नंबर केलं तर कडनं तिन्ही फेरं पळून, वडूजला बी कडनच राहिलो होतो, विजोरीत राहिलो होतो कडनं पळून, बोशाला बी कडनच पळून राहिलो होतो.
कडन पळणार बैल.
कडन दोन्ही खांदी कडन पळतो.
कुठली? हां,
बकासूरबर फायनलला एक नंबर तासान 2 नंबर झालं होतं चोराड्याला.
बरं. कुठली खरेदी आहे काय?
बुधनरवाड्यातनं विक्रम बुधनवर यांच्याकडे घेतला होता आपण.
कितीची खरेदी आहे?
72,000ची.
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 आणि मागणी किती होती आता?
मग मागितला बैल पण आपला द्यायचाच नाही.
नाही देत आहे पुन्हा.
आपण 2 वर्ष वाया घालवले ते क्षेत्रातनं. मी स्वतः ड्रायव्हर आहे.
काय सांगाल मग, बैल गुलालात राहतोय एका ड्रायव्हरच्या नजरेनं?
घडवाय किती कष्ट आहे ते आपल्यालाच माहीत आहे.
सांगा ना, काय काय लागतं घडवायला?
काय घडवाय आता आपण माझी 2 वर्ष वाया गेली क्षेत्रात. गाडीच आपण कोणा झाली नाही. सगळ्या गाड्या मी मोठ्या आणत होतो. करंजेपुलची बाजी हाणत होतो, रायफलची हाणत होतो, गुल्हेच्या पक्षाची हाणत होतो. समध्या गाड्या आणल्या मी
स्वतःच बैल एक खरेदी करून तयार करणं हे खूप मोठी प्रोसेस असते आणि एक वेगळा आनंद असतो की आपण घडवलेला बैल गुलालात आहे.
स्वतः. हो हो.
काय सांगाल या निमित्तानं, बैल घडवताना काय सांगाल, मार्गदर्शन करा.
बैल घडवताना वेळ द्यायला लागतोय. वेळ दिल्याशिवाय बैल घडत नाही. तुम्ही लगेच बाजारात आणायचा आणि पळवायचा अशी थोडीच बैल आहे ती. जर बैल चांगलाच घडवायचा असेल दोन्ही खांदी पब्लिकचा तर त्याला वेळ द्यायला लागतो.
बरं, चांगला मेसेज सांगताय. कुणावर पळाला?
स्पायडर पळाला.
स्पायडर.
हा दुसराच खोंड आहे.
हां, कुठं बघितला तो कोण?
खोंडाला चांगलं स्पीड आहे. ते आमचा बरेच दिवस झाला पायरा चालला होता पळू पळू. आदतचा खोंड दुसरा झाला. आम्ही आज अचानक पायरा झाला. काल सकाळी आम्ही दोघं चालतो पुढं, गटाला पोरं पण नव्हती. पुन्हा मागणं दादा आणि सौरभ मागणं आली.
कधी कधी अचानक केलेलं नियोजन सक्सेसफुल होतं.
सक्सेस होत्यात. मुळशीला गेलतो तिथं बी तो मुळशीला खोंड घातला होता आम्ही.
काय नाव त्याचं? पाखऱ्या घातला होता. त्यावेळेस बी आम्ही राहिलो, ते अचानकच नियोजन झालं होतं आणि ती बी गाडी चांगली पळते आमची.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
सांगा नाव सांगा याचं बैलाचं पुन्हा एकदा.
रायफल.
आणि तुमचं?
भैया ड्रायव्हर गुणवरे.
गुणावरे. कुठं आहे नक्की गाव कुठं आहे तुमचं?
फलटण तालुक्यातनं खालतं पंढरपूर साईडला 19 किलोमीटरवर आहे.
हां, जास्त वेळ घेत नाही, फायनलला पळायला जायचे. All the best.
धन्यवाद.
सांगा अजून एक नवीन चेहरा, चेहऱ्याची ओळख सांगा नवीन.
ही नाशिकवरून संभाजीनगरवरून नवीन खरेदी केलेली आहे सागर शेठ कटरेनं.
हो का?
दुर्गा नाव आहे त्याचं.
कितीची खरेदी आहे?
खरेदी शेटलाच माहिती काय कितीची आहे ते, रक्कम माहीत नाही.
बर बर, कधी केलेली आहे खरेदी?
11 तारखेला माळशिरसचं हिंद केसरी मैदान झालं, त्याच्या आधी 10 तारखेला खरेदी केली आणि 11 तारखेला घरचीच गाडी पळवली, 2 नंबर केला मग माळशिरसला बब्यान दुर्ग्यानं.
2 नंबर केलेला. पुन्हा एकदा नाव सांगा.
त्याचं दुर्गा.
आणि मालकांचं नाव?
सागर शेठ कटरे, कटरेवाडी घानंद.
आणि आज पळाला बाक्यास बरोबर.
आज बकासूर बरोबर पळाला.
All the best.
Thank you.